हॅलो फ्रेंड्स, मी अर्चना टेस्टी फूड मराठी चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल, तर मग आज मी आपल्यासोबत झटपट बनवून तयार होणारी अशी मटर पनीरची रेसिपी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं घेतलं आहे मी दोनशे ग्राम पनीर, जे असं क्यूबमध्ये कट करून घेते. पनीर कट करून झालं की आपण ते पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. पनीर धुवून झालं की ते परत स्वच्छ पाणी टाकून असंच ठेवून देऊ. आणि आता मटर पनीरला लागणाऱ्या ग्रेव्हीची तयारी करूया. तर इथं कांदा आणि टोमॅटो कट करून घेऊया. जास्त बारीक कट नाही केला तरी चालेल, ते आपल्याला मिक्सरला बारीक करून त्याची पेस्ट बनवायची आहे. तर हे कट करून झालेलं आहे. आता ते आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. तर इथं टोमॅटो आणि कांद्याची प्युरी बनवून तयार आहे. तर आता भाजीला लागणारे मसाले पाहूया. तर इथं घेतला आहे मी दीड चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा पनीर मटर मसाला, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर, लसूण पेस्ट, कसुरी मेथी, काळी मिरी आणि तीन लवंग. बनवलेली कांदा आणि टोमॅटोची प्युरी, पनीर आणि इथं घेतला आहे बॉईल केलेला एक वाटी मटार. तर आता भाजीला फोडणी टाकूया. तर इथं तेल गरम झालं की त्यामध्ये टोमॅटो आणि कांद्याची प्युरी टाकते. एक पाच मिनटं मंद आचेवर असंच शिजवून घेऊ. एक पाच मिनटं झालेली आहेत. आता त्यामध्ये लवंग, काळी मिरी आणि लसूण पेस्ट टाकून घेते आणि परत हा मसाला आपण दोन मिनटासाठी हलवून घेऊया.
दोन मिनटं हे मिश्रण असंच परतून घेऊ. थोडंसं या मसाल्यातून तेल रिलीज झालं की यामध्ये टाकायचं आहे दोन मोठे चमचे मिल्क क्रीम. हेही व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मिश्रण एक मिनटं परतून झालं की यामध्ये आपण घेतलेले सर्व मसाले टाकून घेते. मसाले टाकून झाले की हे मिश्रण परत एकजीव करून घेऊ. गॅस मंद ठेवायचा आहे जेणेकरून हा मसाला भांड्याला खाली चिकटणार नाही. मिश्रण मिक्स झाले कसुरी मेथी अशी हातावर क्रश करून टाकायची. याचा फ्लेवर भाजीमध्ये छान उतरतो. आणि आता हळद आणि मीठ टाकते. त्याचबरोबर उकडून घेतलेला मटार परत एक दोन मिनटं हे असंच हलवून घेऊ. तर इथं बघू शकता मसाल्यातून तेल रिलीज झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला टाकायचं आहे त्यामध्ये गरम केलेलं पाणी आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तर बघू शकता भाजीला कलर छान आलेला आहे. आणि आता यामध्ये घालू पनीर आणि असंच भाजीला एक उकळी काढून घेऊया. तर Matar paneer बनवून तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.